ओमकार कमरेला पिस्तूल लावून फिरला, नांदेड एलसीबीने चांगलाच तुडवला. सव्वीस ऑक्टोबर रोजी पोलीस अधीक्षक नांदेड श्री अविनाश कुमार, श्रीमती अर्चना पाटील अपर पोलीस अधीक्षक भोकर, श्री सूरज गुरव अपर पोलीस अधीक्षक नांदेड यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे P I Shri Uday Khanderay, P S I Shri Sainath Puyad, police अंमलदार मिलिंद नरबाग, बालाजी कदम, इस्रान शेख, संदीप घोगरे, प्रमोद जोंधळे, अमोल घेवारे, संतोष बेल्लू रोड, महेश बडगू, राजू सिटीकर आणि दीपक ओढणे यांना खडकपुरा परिसरात पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळाली की एक इसम अवैध अग्निशस्त्र बाळगून लिमगाव ते पूर्णा जाणाऱ्या रोडवर नाळेश्वर फाट्याजवळ लिमगाव शिवारात कृष्णा रसवंतीगृहजवळ रोडवर थांबलाय. अशी खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाल्यावरून नमूद ठिकाणी जाऊन सदर इसमास ताब्यात घेऊन त्याचं नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव ओमकार गुलाबराव रावळे असे सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला डाव्या बाजूस खोसलेली एक गावठी पिस्टल मिळून आली. सदर आरोपी हा विनापरवाना बेकायदेशीररित्या अग्निशस्त्र बाळगलेला मिळून आल्याने सदर आरोपी मुद्देमालासह पोलीस स्टेशन लिमगाव येथे हजर करून त्याच्याविरुद्ध पोलीस स्टेशन लिमगाव येथे कलम तीन पंचवीस भारतीय हत्यार कायदा सह कलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस अधिनियम प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. नांदेड येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.